बघू शकता मित्रांनो, हा एकच Checkered Keelback जो घाणीत, नालीत, नदीत साचलेल्या डवात राहतो. सर्वात जास्त बेडूक खाणारा saap, पाणथळ ठिकाणी राहणारा
चावतो साप. नाही, saap विषारी आहे, पण ते पिसायला कुत्रे जास्त द्या.
आहे, बिनविषारी पण सर्वात जास्त ॲग्रेसिव्ह.
पाईपात जाऊ शकतो तो भाऊ.
पायपाला नळा तर नाही ना?
पाईपाला पाईप हा कायचा पाईप बाहेरचा आहे, हा पाईप बाहेर जाईल हा.
स्टिकनं ओढून घ्यायचं ना,
एकदम तिकडे नंतर दिसणार गेला ना तर काढता येणार नाही पाईपात.
नाही जात.
हा पाईप तिकडे आहे ना,
काढता की ते पाईप? नाही नाही, हे खोचलेला पाईप आहे उभा.
द्या एक मिनिट.
पण ते अजून तिकडे पाईप टाकलेला आहे ना तो.
ते लहान पाईप आहे त्याच्या आतून.
आणली का भरणी? आणली का?
हो, भरणी द्या इकडे, भरणी एकदा दे.
अच्छा अच्छा.
घेता घेऊ.
घेऊन ते वॉटर्सने पकडायला जीवावर येते.
मोठी भरणे बसलं ना.
हा, पूजा करून पकडला.
नाही नाही, राहू द्या, पूजा करतो.
हो का, बसणार आहे नाही.
नाही उडान.
वॉमिटिंग का?
ना चांगला चपळ आहे नाही.
हे आले इकडून तोंड आला तिथं.
गाडी भरणी.
हा.
बरं भरल्या.
जमीन घातला
हा शेपूट तोडून पळून जातो हा saap.
हा.
शेपूट तोडून पळून जातो, बाकी काही नाही.
बापरे, मारून नका तिकडे नेऊन.
नाही नाही, मारत नसतो आम्ही.
त्या दिवशी ते सोडतो म्हणे, मारतो म्हणे, म्हटलं मारू नको. बोलला. त्या दिवशी
नाही लागला ते बरणी.
त्या दिवशी विटावाले होते ना, ते म्हणे मारू का म्हणे.
हम्म.
हा saap मारता येत नाही हो.
नाही राहू दे ना.
सोडू दे ना रे.
आता ही अंधश्रद्धा आहे आपली, माहिती आहे का?
नाही, ते आहे समजा. ते कसं आहे म्हणजे का, पिंड्या आपण saap पुसतो, पण तुम्ही कसं.
देवळात सापाची पूजा करतो आणि आपण बाहेर निघाला की मारतो.
नाही, आम्ही नाही मारत तसं कधीच,
नाही नाही, एक तुम्ही आता
तुम्ही नाही मारत, बाकीच्यांचा विषय.
पहिल्यापासून नाही मारत.
तुम्ही पहिल्यापासून मारते, आम्हाला माहिती आहे.
म्हणून म्हणलं मारू नका तिकडे.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. दिवड, पानदिवड चार नावाच्या सापाला. लवकरच्या सापाला याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून द्या.